नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 14 नोव्हेंबर 2025 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर जो प्रसिद्धीपत्रकाचा विषय आहे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग 2025 परीक्षेबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. शासनपत्र विधी व न्याय विभाग क्रमांकानुसार जे आहे तर ते प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर MPSC आयोगाने हे प्रसिद्ध केलेलं आहे. तर शासनाच्या विधी व न्याय विभागाच्या उपरोक्त संदर्भ क्रमांक 13 ऑक्टोबर 2025 रोजीच्या पत्रान्वये दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग परीक्षा 2025 करता एकूण 240 पदांचे मागणीपत्र प्राप्त झाले आहे. तथापि विषयांकित वर्गाकरता उच्च न्यायालयाच्या रिट पिटिशन क्रमांक जो आहे तर त्यानुसार मधील महान्यायालयाच्या न्याय निर्णयानुसार महाराष्ट्र न्यायिक सेवा 2008मध्ये सुधारणा करण्याची कार्यवाही सुरू असून सदर सुधारणा अद्याप अधिसूचित झाल्या नसल्यामुळे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग परीक्षा 2024 प्रमाणेच दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग परीक्षा 2025ची भरती प्रक्रिया महाराष्ट्र न्यायिक सेवा 2008मधील सुधारणा अधिसूचित होईपर्यंत आस्थगित ठेवण्याबाबत शासनाने कळवले आहे. तर त्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे 14 नोव्हेंबर 2025 रोजीचं. म्हणजे आता जाहिरात येण्याला काही अडचण नाही आहे. लवकरच दिवाणी न्यायाधीश व कनिष्ठ या पदासाठीची पण जाहिरात जी आहे तर MPSC आयोगाकडे प्रसिद्ध होईल. आणि लास्ट टाईम जशी एक्झाम घेण्यात आली होती त्याच पद्धतीने ही एक्झामही आयोजित केली जाणार आहे. याच्या संदर्भातलं आलेलं आहे 14 नोव्हेंबर 2025 रोजीचं महत्त्वाचं अपडेट आहे. Thanks for the watching.